कोणाच्याही आयुष्यात आपली एक जागा असावी. ती जागा हक्काची किंवा महत्त्वाची नसली तरी चालेल, पण कधीही बदलणारी नसावी. गोड बोलण्यावर कधीही विश्वास ठेवू नका, कारण आजकाल लोकांच्या ओठात साखर आणि हृदयात विष आहे. माणसाने आपल्या चुकांना दिलेलं अनोखं नाव म्हणजे अनुभव. दुसऱ्यांचं नुकसान करून कधीच आपलं भलं होत नाही. सगळा कर्माचा खेळ आहे. झालेल्या गोष्टींची परतफेड केल्याशिवाय देवसुद्धा स्वर्ग दाखवत नाही. चुकीचं वागल्यावरच शिक्षा मिळते असं नाही. कधी कधी गरजेपेक्षा जास्त चांगलं वागल्याची पण शिक्षा मिळते. हल्ली अहंकार इतका वाढलाय की इथे प्रत्येक विटेला वाटतं की ही भिंत माझ्याचमुळं उभी आहे. फालतू लोकांच्या गोष्टी मनावर नाही घ्यायच्या. ज्या आपल्याला चिल्लर समजतात त्या आधीच भंगाराच्या भावात विकलेल्या असतात. प्रत्येक गोष्टीचं उत्तर बोलून नाही दाखवायचं, कारण प्रत्येक ठिकाणी बोलाल तर चुकीचे ठराल. म्हणून काही ठिकाणी शांत राहिलेलं चांगलं असतं. कोट्यवधी रुपयांची दौलत देऊनही सुखाचा एक क्षण बाजारात मिळत नाही. त्यासाठी संपत्ती नाही तर माणुसकी आणि माणसं कमवावी लागतात. आयुष्यातील खोटेपणा कमी झाला की मोठेपणा आपोआप वाढतो.